नाही, लय बी घेऊ नका, फक्त शॉर्टकट घेऊन यायला पाहिजे जवळ. नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव Shivanand Bachate, green planet bio product company सेंद्रिय मार्गदर्शक आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव रोहित राजेंद्र गुंजकर, राहणार मानमोडी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
आज तारीख आहे 8 नोव्हेंबर 2020. आज आपण आपल्या सिमला मिरचीच्या प्लॉटवर उभा आहोत. आज या प्लॉटला 42 दिवस झालेले आहेत.
हां, 42 दिवस.
बरोबर आहे? तुम्ही सिमला मिरचीचं उत्पादन गेले 2-3 वर्षापासून घेताय आणि आपल्या एरियामध्ये तकरीबन 10 एकरावर लावण आहे. तर आपला प्लॉट रासायनिकवर आहे, म्हणजे आपण भेटण्यापूर्वी रासायनिक होता, आपण भेटल्यानंतर तर त्याच्याबरोबर आपण ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रीमियम आणि ब्लूम हे आपण ड्रिपला सोडण्यासाठी दिलेलं होतं.
हां. हां, आधी रासायनिक. आणि ब्लू.
तर ड्रिपला सोडल्यानंतर तुम्हाला पहिल्याच्या प्लॉटमध्ये, आताच्या प्लॉटमध्ये, गेल्या वर्षीच्या मालामध्ये, या आता इतरांच्या प्लॉटच्या मालामध्ये तुम्हाला काय अनुभव आला?
नेमकं म्हणजे ब्लूम आणि प्रीमियमचा असा फरक आहे की झाडाची वाढ आणि पानाची जाडी, परत अजून फुलाची संख्या वाढ, पुन्हा फळ आकर्षणमध्ये आणि फुटवे याच्यामध्ये जाणून आला आम्हाला.
फुटवे. आता झाड, हां, जसं तुम्ही म्हणल्यासारखं आता झाडाची वाढ म्हणजे बरेचसे आतापर्यंत जेवढे प्लॉट म्हणतात की प्लॉट आले नाही आहेत, वाढ पण झालेली नव्हती, पण आपल्या प्लॉटची प्रीमियम हे सोडल्यानंतर वाढ चांगली झालेली आहे, पानामध्ये जाडी आलेली आहे.
हां, वाढ आली नाही, ना वाढ पण झाली नाही, वाढ चांगली झाली आणि हां, जाडी आलेली.
कलर कसा वाटतो तुम्हाला?
कलर एकदम काळुंकी असं काळा वाटतो.
काळुंकी वाढ वाटतो.
हां.
बरं, मालामध्ये काय अनुभव तुमचा, फुलामध्ये आणि मालामध्ये?
फुलामध्ये म्हणजे टबकदार फुलं जन्मतात.
टबकदार,
हां, टबकदार आणि मिळू पण चांगलं टबकदार आणि माल एकदम आकर्षकमध्ये तेज.
आकर्षकमध्ये तेजमध्ये निघतो.
हां, तेज. हां,
बरं, फुलांची काय गळती काय वाटते तुम्हाला की वास सोडल्यानंतर?
गळती नाहीत. तर आधी आधी सोडायच्या आधी फुलं बरीच गळत होती, नंतर काय ती सोडल्यानंतर जागेवर थांबले सगळं.
सोडायच्या पहिले कसं होती, नंतर सोडल्यानंतर काय झालं? जागेवर थांबला आहे. आता माल बघायचा जर म्हणला, आता इथं आहे सेटिंग बराबर आहे, बरोबर आहे का?
हां, सेटिंग बरोबर. हां, बरोबर आहे.
टोटल आहे, फुलं पण चांगली आहेत, सेटिंग बराबर उरलेली आहे, बराबर सिमलीचा मिरचीचा आकार बराबर आहे, आकर्षक आहे.
हां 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 हां, आकार आहे बरोबर.
इथेच नव्ह, तुम्हाला पूर्ण प्लॉटमध्ये दिसेल. तर या आपल्या प्लॉटवरचा अनुभव बघून तुम्हाला तुमच्या शेतकरी बंधूंना, या आपल्या शेतकरी बंधूंना तुमचा काय निरोप आहे?
आमचा निरोप असा आहे की ग्रीन प्लॅनेटचे औषधे चांगले आहेत आणि ब्लूम आणि प्रीमियमचा तर लय चांगला रिझल्ट आहे.
चांगले.
आणि त्याच्या अजून ती भूमी पावर, अजून तुमची ती रूट गार्ड ही जर लावण करताना जर त्याच्या बुडा जर टाकलं मग तर लय चांगला फरक आहे.
रूट गार्ड. बरं, ह्या वर्षी बरेचसे लावून झाल्यानंतर बरेचसे प्लॉट रोपांची मरण, म्हणजे रोप मरणाचं हा रोग भरपूर वाढला होता.
हां, म्हणजे ज्या भरपूर वाढला होता, भरपूर वाढला, पण अजून पण चालू आहे.
अजून पण चालू आहे.
हां, अजून पण चालू आहे.
पण आपल्या प्लॉटमध्ये कसं वाटतं तुम्हाला?
नाही आमच्या प्लॉटमध्ये नाही नाही नाही, आम्ही टाकलं होतं ते.
आपल्या प्लॉटमध्ये नाही आहे. हां, तर मग तुम्हाला ग्रीन प्लॅनेट या कंपनीचे खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हां, समाधानी आहे.
तर ग्रीन प्लॅनेट कंपनीचे खतं तुम्ही वापरून एक आता तुमचं उत्पादन वाढवून घेतात आणि जनतेला पण तुम्ही एक विषमुक्त अन्न देता आणि माल पण एक व्यवस्थित येतो.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळं या विषमुक्त अन्न या अभियानामध्ये तुम्ही सामील झालात म्हणून आम्ही कंपनीतर्फे आम्ही तुमचं अभिनंदन करतो.
हो.
नमस्कार.